श्री क्षेत्र चास नळी ते आळंदी पायी दिंडी सोहळ्याचे नुकतेच प्रस्थान. संपूर्ण माहिती अशी की ह.भ.प. तुकाराम बाबा खेडलेकर यांच्या कृपाशीर्वादाने ह.भ.प. बाबुराव महाराज चांदगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री क्षेत्र चासनळी येथून देहू आळंदीकडे पायी दिंडी सोहळ्याचे नुकतेच प्रस्थान झाले. तसं पाहिलं तर आपला महाराष्ट्र देश हा संतांचा देश म्हणून मानला जातो. या अनुषंगाने वारकरी संप्रदायातील संतश्रेष्ठ यांच्या ठिकठिकाणी पायी दिंडी सोहळ्याचे आगमन करण्यात येते. असा सोहळा चासनळी गावातील हभप बाबुराव महाराज चांदगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली हनुमान मंदिर येथून प्रस्थान करण्यात आला. या पायी दिंडी सोहळ्यासाठी महिलांचा व संत श्रेष्ठ यांचा मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. दिंडी प्रस्थान होण्याच्या वेळेस गावातील जगदंबा मातेचे मंदिराचे सेवाभावी भक्त रमेश शिंदे यांनी दिंडी चालक भक्तगण यांना चहा व नाश्त्याची सोय केली. या दिंडीमध्ये गोरख महाराज नवले विणेकरी, विष्णुपंत जाधव मृदंगाचार्य, पोपटराव नाजगड, गणपतराव नाजगड, लक्ष्मण सरवार गायनाचार्य, तुळस रुक्मिणीबाई माळी, कलश रुक्मिणीबाई लोहकरे व तसेच मंदकिनी बाबुराव महाराज चांदगुडे आदी संतश्रेष्ठ उपस्थित होते. Thokhashahinews24 साठी कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उलारे.